मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी लढणारी शिवसेना बाळासाहेब गेल्यानंतर बऱ्यापैकी कमकुवत होताना दिसत होती आणि त्यावेळेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन नेत्यांनी एकत्र यावं असं महाराष्ट्रातल्या अनेकांना वाटत होतं. त्यापैकीच एक व्यक्तिमत्व होतं नाना पाटेकर. पुण्यातल्या राजकीय आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये राजकीय नेत्यांसोबत बसलेले नाना पाटेकर दिसेल त्याला सल्ला या न्यायाने प्रत्येकाला झापत असत, प्रत्येकाला सल्ला देत असत आणि प्रत्येकाला गुदगुल्यासुद्धा करत असत. या गुदगुल्या, झापाझापी, बोलाबोली आणि टोलवाटोलवीमध्ये एक दिवस राज ठाकरे चिडले आणि राज ठाकरे काय बोलले हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. म्हणजे असं आहे की आपण सगळ्यांना बोलायचं, सगळ्यांना ज्ञान द्यायचं आणि नंतर परत सगळेच कसे आपले असं म्हणून शांत व्हायचं, आपली प्रतिमा उंचावून घ्यायची, असा त्यांच्या म्हणण्याचा अर्थ होता. राज ठाकरे हे त्यावेळी नाना पाटेकरांना हे बोलले खरं, पण आजचा प्रसंग बघून मला तर विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय राहुल नार्वेकर यांनाच गरिबांचे नाना पाटेकर आहेत की काय असं मला वाटायला लागलंय. म्हणजे गंमत अशी आहे की आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार आणि अजित पवार यांच्या लढाईचा महत्त्वपूर्ण दिवस होता. या लढाईच्या महत्त्वपूर्ण दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस कुणाची हा प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळणार होतं आणि या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळणार होतं त्याच वेळेला हा निकाल मला सकाळी दहा वाजताच एकाने प्रेडिक्ट करून दाखवला होता. निकाल फार सोपा होता की आता कुठल्याही बाजूचे आमदार हे अपात्र ठरणार नाहीत, विधिमंडळाचा जो नेता असेल अर्थात अजित पवार त्याचे नेते ठरवले जातील आणि पक्ष त्यांचाच आहे असं सांगितलं जाईल आणि मग नार्वेकर सांगतील की yes, everything is all right. एकंदरीतच या सगळ्या प्रसंगाला आपण विनोदी दृष्टीने का बघतोय? कारण गंमतच अशी आहे की आपण एखाद्या गोष्टीला सिरियसली बघायला गेलं की रोज कोणीतरी एक उठून नवीन कॉमेडी करतो. आता राहुल नार्वेकरांचं आजचं हे वागणं मला जरा कॉमेडी वाटतं. अर्थात ते खूप जणांना कॉमेडी वाटतं, फक्त सरळ सरळ कोणी बोलत नाही इतकंच. म्हणजे गंमत अशी आहे ना की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे हे जरी खरं असलं आणि कायद्याचं राज्य आहे हे जरी खरं असलं तरीसुद्धा राजकीय सत्तेचा वापर आपापल्या हितासाठी प्रत्येक राजकीय पक्षाने केलेला आहे हे वास्तव जरी गृहीत धरलं तरीसुद्धा राहुल नार्वेकर ज्या पद्धतीने वागत आहेत त्या पद्धतीने त्यांना गरिबांचा नाना पाटेकरच म्हणायला लागेल ना. अहो म्हणजे असं आहे, या देशामध्ये पक्षांतरबंदीचा कायदा जेव्हा केला गेला तेव्हा पक्षांतरबंदीचा कायदा कशासाठी केला गेला की सत्तेत असलेले आमदार खासदार एकमेकांना सोडून जाताना त्यांनी कुठल्या पैशांचे व्यवहार करू नयेत, त्यांनी या देशातल्या नियमांना वेड्यात काढून स्वतःच्या हिताचं म्हणजे स्वतःला अप्पलपोटेपणाचं सरकार स्थापन करू नये यासाठी पक्षांतरबंदीचा कायदा केला गेला. आणि मग पक्षांतरबंदीचा तो कायदा अस्तित्वात आल्यानंतर देशामध्ये अनेक ठिकाणी ज्या घटना घडत होत्या त्या घटना घडणं बंद झालं. पण इकडे महाराष्ट्रामध्ये सध्या भलतंच घडतंय. राहुल नार्वेकरांच्या टेबलवरती केस गेली की त्या ठिकाणी सगळं काही आलबेल असतं. या बाजूचेही चांगले असतात, त्या बाजूचेही चांगले असतात आणि बाजू ही सगळ्यांचीच चांगली असते असं सांगून राहुल नार्वेकर एक स्माईल देतात.
क्यूट दिसतात बरं ते, म्हणजे कॅमेऱ्यात ज्या वेळेला ते स्माईल देतात त्यावेळेला ते क्यूट दिसतात आणि त्यांच्या या क्यूटनेसचाच कदाचित ते फायदा घेत आहेत की महाराष्ट्राच्या जनतेला ते सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना माहिती आहे अजित पवारांची राष्ट्रवादी आपण त्यांच्या ताब्यात दिली तरीसुद्धा शरद पवारांना सहानुभूती मिळणार नाही, यासाठी त्यांचे आमदार आपल्याला अपात्र करून चालणार नाही. अगदी हीच गोष्ट त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत सुद्धा केली. एकनाथ शिंदेंच्या हाती शिवसेना सोपवताना त्यांनी उद्धव ठाकरेंचे आमदार आहे तसेच साबूत ठेवले. आता या सगळ्या वागण्याला त्यांचं चांगुलपण म्हणायचं, मुत्सद्देगिरी म्हणायचं की अजून काही म्हणायचं, पण मला मात्र या प्रसंगाला प्युअर विनोदी प्रसंग आहे असंच म्हणावंसं वाटतं. म्हणजे असं आहे की आपण हा सगळा खेळ आणि तमाशा बघण्यासाठीच मतदान करतो का, हा प्रश्न आहे आपल्यासमोर. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता कुणाचं सरकार येईल हे तर आपण पुढे चालून मतदान करून ठरवणारच आहोत, पण खिचडी एवढी झाली आहे की या खिचडीनंतर पुन्हा राहुल नार्वेकरांच्या टेबलवरती जर समजा न्यायनिवाडा करण्यासाठी एखादी गोष्ट गेली असेल तर आपल्यासारख्या माणसांनी कॉमेडीशिवाय दुसरं काय एक्सपेक्ट करायचं? आणि ही कॉमेडीच तर सुरू आहे आपल्यासोबत. आपले प्रश्न काय आहेत? आपले प्रश्न आहेत जगण्यामध्ये आपल्याला नोकऱ्या पाहिजेत, नवीन नवीन प्रकल्प आले पाहिजेत, विदेशातून फंडिंग येऊन आपल्या देशामध्ये नवीन नवीन उद्योग उभारले गेले पाहिजेत, शिक्षणामध्ये मुलांना संधी मिळाली पाहिजे. म्हणजे अनेक असे प्रश्न आहेत की ज्यावरती बोलता येईल. पण आपण रोज उठून काय बघतो? हा त्याला भेटला, तो ह्याला खेटला, याने त्याला रेटला. अरे काय चाललंय का महाराष्ट्रात? इतकी सगळी कॉमेडी आम्ही तुमच्याकडून एक्सपेक्ट करत नाही बाबांनो. आणि दरवेळेला तुम्ही रोज सकाळी उठून नवीन कपिल शर्मा शोच्या दर्जाची कॉमेडी सादर करता. कसं बाबा जमतं तुम्हाला हे सगळं? म्हणजे तुमची खरंच कमाल आहे आणि बघणाऱ्यांची सुद्धा कमाल आहे. लोकशाहीमध्ये मतदानाचा सर्वोच्च अधिकार तुम्हाला प्राप्त असताना तुम्ही काय निर्णय घेताय हे तुमच्या हातात आहे आणि तुमच्या हातातला असलेला निर्णय हा शेवटी तुम्हालाच पाळायचा आहे. कारण आपण मतदान करतो ते हे असं काही बघण्यासाठी तर नक्कीच नाही, आणि असं काही म्हणजे काय, काही बाही बघण्यासाठी तर नक्कीच नाही ना. म्हणजे आपल्याला जे एक्सपेक्टेड आहे ते जर या लोकशाहीमध्ये घडत नसेल तर आपण मतदान कशासाठी करतो ही गोष्ट विचाराधीन घेतली पाहिजे. आणि म्हणूनच आज मला आदरणीय राहुल नार्वेकरांना गरिबांचा नाना पाटेकर हा खिताब देऊन गौरव करावासा वाटत आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कळवा आणि आमच्या कडक टीव्हीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.